बातमी आता कोल्हापुरातल्या एका घटनेची. खड्ड्याने आजोबांना जीवनदान दिले. रुग्णवाहिका आपटली आणि आजोबा जिवंत झाले. जीवघेणा खड्डा हा देवदूत ठरला. आजवर रस्त्यावरील खड्डे हे अनेकांसाठी जीवघेणे ठरलेले आहेत, पण कोल्हापुरामध्ये अशाच एका खड्ड्यामध्ये रुग्णवाहिका आपटल्यानं एका आजोबांना चक्क जीवनदान मिळालं आहे. या चमत्कारिक घटनेनं सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. कसबा बावडा येथील रहिवासी पांडुरंग उल्पे यांना रुग्णालयानं मृत घोषित केलं होतं. त्यांचा मृतदेह घरी आणताना रुग्णवाहिका रस्त्यात असलेल्या खड्ड्यात आपटली. त्यांच्या झटकेनं उल्पे हे आजोबा जिवंत झाले.
कसबा स्पीड ब्रेकरला खड्ड्यामध्ये गेल्यानंतर गाडी त्यांचा हात थोडा थोडा हलू लागला. हात हलू लागल्यानंतर आम्ही एकमेकांना म्हणलं की त्यांचा हात थोडाफार हलत आहे. हात हलल्यानंतर आम्ही सर्वांनी चेक केलं की त्यांच्या हाताची मुवमेंट चालू झालेली आहे. आम्ही तिथूनच लगेच एका हॉस्पिटलमध्ये गेलो, ECG वगैरे काढला तर त्यांची ती ECG वगैरे दाखवा लागला. आम्ही ताबडतोब DY Patil हॉस्पिटलला घेऊन गेलो. DY Patil हॉस्पिटलमध्ये त्यांचे चान्सेस कमी होते, पण आम्ही सांगितलं तुम्ही तुमच्यापरीने प्रयत्न करा, आमचं नशीब असेल तर त्यांना साथ मिळेल. पण त्यांच्या नशिबाने त्यांना साथ मिळाली आणि त्यांचं जीवन पूर्वपदावर येऊ लागलं.
खड्ड्यामुळे धन्यांचा जीव वाचला.
मग कोल्हापुरात खड्डा असू देत काय असेल?
असू देत की <laughs> खड्डं नशिबानं वाचलं. त्यांची काय पांडुरंगावर कृपा आहे म्हणल्यावर पांडुरंगानेच त्यांचा जीव वाचवला. खरं निमित्त मात्र खड्ड्याचं आहे. <laughs>
खड्ड्याने जीवनदान दिला या आजोबांना. मात्र हे संपूर्ण काय घटना आहे त्याचा तपशील पाहूयात. हरिनामाचा जप करताना 16 डिसेंबरला पांडुरंग उल्पे यांना हृदयविकाराचा झटका आला. कुटुंबियांनी तातडीने पांडुरंग उल्पे यांना रुग्णालयामध्ये हलवले. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टरांनी पांडुरंग उल्पे यांना मृत घोषित केलं. कुटुंबियांनी पांडुरंग उल्पे यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. त्यांचा मृतदेह रुग्णालयातून घरी आणताना रुग्णवाहिका एक खड्ड्यात आपटली. त्याच्या झटक्यानं पांडुरंग उल्पे हालचाल करू लागले. आपण पाहतोय खड्ड्यानं या आजोबांना जीवनदान दिलेलं आहे. हरिनामाचा जप करताना 16 डिसेंबरला पांडुरंग उल्पे यांना हृदयविकाराचा झटका आला.
कुटुंबियांनी तातडीने पांडुरंग उल्पे यांना रुग्णालयात हलवले. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टरांनी पांडुरंग उल्पे यांना मृत घोषित केलं. कुटुंबियांनी पांडुरंग उल्पे यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. त्यांचा मृतदेह हा रुग्णालयातून घरी आणताना रुग्णवाहिका एका खड्ड्यात आपटली. त्या झटक्यानं पांडुरंग उल्पे हालचाल करू लागले. त्यांच्या नातवाच्या ही बाब लक्षात येताच आजोबांना पुन्हा रुग्णालयात दाखल केले. पुढील उपचारानंतर उल्पे यांची प्रकृती सुधारली. त्यांना रुग्णालयातून घरी पाठवण्यात आलं. आता ते त्यांच्या कुटुंबियांसोबत आहेत. या चमत्काराची सर्वत्र आता चर्चा होत आहे. खड्ड्यांमुळे एकाला जीवनदान जरी मिळालं असलं तरी कोल्हापुरातील रस्त्यांवरील खड्ड्याची भीती सर्वत्र आहेच. उल्पे कुटुंबियांनी मात्र या घटनेनंतर आभार मानलेले आहेत. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी. पाहूयात.
Kolhapuraतील खड्डे हे कोणासाठी जीवदान ठरले आणि Kolhapuraतील खड्ड्यामधून जाताना एका रुग्णाचा जीव वाचला, ज्याला मृत घोषित डॉक्टरांनी केला आणि त्याचा जीव वाचला, ते आहेत पांडुरंग उल्पे. Kolhapuraतील कसबा वाडा येथे राहणारे पांडुरंग उल्पे ते मृत घोषित केलं होतं डॉक्टरांनी. त्यांना घरी नेताना ॲम्ब्युलन्समधून त्यांच्या खड्ड्यामध्ये नाही स्पीड ब्रेकरचा धक्का लागला आणि त्यांचे हालचाल चालू झाली. त्यांच्या नातवाने पुन्हा एकदा त्यांना दवाखान्यात तर ते आज जीवदान मिळालं. Kolhapuraतील खड्डे हे एखाद्यासाठी जीवदान ठरले आहेत, त्यामुळे Kolhapuraतील खड्डे असावेत का नसावेत, काय याच्यासाठी कोल्हापूर नागरिक काय करतील किंवा पांडुरंगांची महती त्यांना जीवदान दिलं असंही त्यांच्या घरातल्यांचं म्हणणं आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.